आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बदलत्या ऋतूचा फटका लहान मुलांना, वयोवृद्धांना पडण्याची शक्यता. बदलत्या ऋतुमानानुसार येणाऱ्या आजारांचा फटका लहान मुलांसह मोठ्यांना होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात हवेतील आर्द्रतेचे प्रमाण अधिक असते. हवेतील प्रदूषकांच्या वाढीस हे एक प्रमुख कारण असतं, ज्याचा लहान मुलांसह वृद्धांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. यामुळे आजारी पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मुलांची व वयोवृद्धांची सुरक्षा आणि आरोग्याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. पावसाचे घाण पाणी किंवा डबक्यांमध्ये विविध हानिकारक मच्छर, जंतू, जीवाणू, विषाणू आणि कीटकांचे प्रजनन केंद्र बनू शकतात. त्यांच्या संपर्कात मुले किंवा वयोवृद्ध व्यक्ती आल्यास त्यांना डेंग्यूसारखा संसर्ग होऊ शकतो. मुसळधार पावसात जंतूमुळे पिण्याचे पाणी दूषित होऊ शकते, ज्यामुळे gastro intestinal infection, diarrhoea, malaria होण्याचा धोका संभवतो. तापमानातील चढ उतार आणि ओलसर हवा लहान मुलांसाठी व वयोवृद्ध नागरिकांसाठी हानिकारक ठरू शकते, ज्यामुळे नाक आणि घशाशी संबंधित अतिक्रमण संक्रमण होऊ शकते. अशातून बचाव करण्याकरता घेण्याची काळजी तज्ज्ञ डॉक्टरांनी दिली असून आमच्या प्रतिनिधींनी याबाबत घेतलेला संवाद.
मी doctor Vinayak Dhurjad, M B B S D C H बालरोगतज्ञ आहे. मूर्तिजापूर येथे माऊली हॉस्पिटल माझं हॉस्पिटल आहे, तिथे मी प्रॅक्टिस करतो.
सर, हे जे बदलतं ऋतुमान आहे, उन्हाळ्यानंतर लगेच पावसाळा, कधी ऊन पडतं, कधी पाऊस पडतं, तर यामध्ये रुग्णांची म्हणजे बाल जे आहेत त्यांची काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे एक आपण सांगा.
तर अशा बदलत्या वातावरणामध्ये मुख्यतः जो दूषित पाण्यामुळं होणारे जे आजार आहेत ते जास्त बळावतात आणि विशेष करून लहान मुलं त्याचा जास्त बळी पडतात. यामध्ये डायरिया, कॉलरा, डिसेंट्री यासारखे आजार होतात. तर यासाठी एक साधी सोपी सिंपल पद्धत म्हणजे प्रत्येक वेळेस पा पिण्याचं पाणी उकळून घ्यावं आणि लहान मुलांना शक्यतो बाहेरचं पाणी प्यायला देऊ नये आणि तसंच बाहेरचं हातगाडीवरचं किंवा दूषित अन्न या वातावरणामध्ये खायचं टाळावं. यामुळे आपण कॉलरा, डिसेंट्रीसारख्या आजारांपासून संरक्षण देऊ शकतो लहान मुलांना.
या व्यतिरिक्त प्रवासादरम्यान असेल किंवा इतरत्र काय काळजी घ्यायला पाहिजे?
तसंही आता या वातावरणामध्ये सर्दी, खोकला, ताप हे आजार बळावतात, कारण वातावरण बदलल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामध्ये लहान मुलं जास्त ससेप्टेबल असतात, कारण त्यांची प्रतिकारशक्ती थोडी कमी असते. अशा वेळेस आपण शक्यतो बाहेरचे प्रवास टाळावे, सोशल डिस्टन्सिंग ठेवावं, कारण एकमेकांपासून हा आजार दुसऱ्याला होतो. कारण हे सगळे रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स आहेत. सर्दी खोकला म्हणजे श्वसन नलिकेचे इन्फेक्शन असल्यामुळं एकमेकाच्या तोंडावर खोकलल्याने, एकमेकाचा रुमाल वापरल्याने हे इन्फेक्शन एकमेकांना होऊ शकतात. तर शक्यतो अशा गोष्टी टाळाव्यात. प्रवासात करायचं अनअवॉइडेबल असेल तर आपलं स्वतःचं पिण्याचं पाणी घरून घेऊन जावं आणि शक्य तेवढी स्वच्छतेची काळजी घ्यावी.